कुठलं खत, कुठलं औषध आपल्याला या पहिल्या पाण्यासोबत द्यायचं आहे? तर पहिल्या पाण्यासोबत आपल्याला SK बायोबीज कंपनीचं SKB पीक आरोग्य किट, SKB पीक आरोग्य किट आणि सॉइल टॉप या दोघांचं एकत्रित मिश्रण आपल्याला आपल्याला डाळिंब बागेसाठी पहिल्या पाण्यासोबत द्यायचं आहे. तर SKB पीक आरोग्य किट का पहिल्या पाण्यासोबत द्यायचं आहे? तर त्यामध्ये NPK बॅक्टेरियाचा कॉन्सर्शिया आहे, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश उपलब्ध करून देण्यासाठी जे बॅक्टेरिया लागतात त्या बॅक्टेरियांचा कॉन्सर्शिया आहे. झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे, जे की झिंकची उपलब्धता सोल्युबल करून मातीमध्ये जो काही झिंक आहे तर तो सोल्युबल करून झाडाला उपलब्ध करून देण्यासाठी ते बॅक्टेरिया काम करणार आहेत. डिकम्पोजिंग बॅक्टेरिया आहेत, जे की जो काही आपण बेसल डोस लावलेला असेल, जो काही ऑर्गॅनिक मॅटर आपण लावलेला असेल तर तो चांगल्या चांगल्या पद्धतीने डिकम्पोज करण्यासाठी आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी आणि सगळ्या न्यूट्रिशनची उपलब्धता करून देण्यासाठी हे डिकम्पोजिंग बॅक्टेरिया आपल्याला त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मायकोरायझा. मायकोरायझा सुद्धा या किटमध्ये येतं, जो की पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी आपल्याला अतिशय पोषक असं वातावरण तयार करून देणार आहे, हानिकारक बुरशा कमी करणार आहे आणि पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी त्या ठिकाणी काम करणार आहे. असं सगळं या चार गोष्टी, NPKचा consortia, zinc solubilising bacteria, decomposing bacteria आणि मायकोरायझा या सगळ्यांचं कॉम्बिनेशन या SKB पीक आरोग्य किट सोबत येतं. तर ते एकरी एक किट आपल्याला पहिल्या पाण्यासोबत द्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी जे की सॉइल टॉप सांगितलं, तर सॉइल टॉप का द्यायचं आहे? यामध्ये अस्कोफायलम येतं, बायोएन्झाईम्स येतात आणि IB येतं, जो की आपला डाळिंब झाड हे ताणावरती होतं. अस्कोफायलम म्हणजे जे की समुद्री शेवाळ असतं, तर ते काय काम करतं? झाडाला तणावामधून काढण्याचं काम करतं, स्ट्रेसमधून काढण्याचं काम करतं. तर हे अस्कोफायलम आपल्याला त्यासाठी काम करणार आहे. जे की बायोएन्झाईम सॉइल टॉपमध्ये येतात, तर ते जे आपण बॅक्टेरिया देतोय तर त्या बॅक्टेरियांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, बॅक्टेरियांची वाढ चांगली होण्यासाठी, जमिनीमध्ये वाढ चांगली होण्यासाठी हे बायोएन्झाईम्स काम करणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा जो काही घटक सॉइल टॉपमध्ये आहे IBA, तर हा आपल्याला पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी त्या ठिकाणी काम करणार आहे. तर म्हणजे आपले सगळे अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी सुद्धा बॅक्टेरिया जात आहेत, पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी मायकोरायझा पोषक वातावरण तयार करण्यासाठी मायकोरायझा पण जात आहे, डिकम्पोजिंग बॅक्टेरिया पण जात आहे, झाड तणावातून काढण्यासाठी आणि पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी आपलं सॉइल टॉप पण जात आहे. असं एकात्मिक व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. म्हणजे एकाच पाण्यामधून आपल्याला सगळे उद्दिष्ट आपले साध्य होणार आहे. त्यामुळे आपल्याला पहिल्या पाण्यासोबत SKB पीक आरोग्य किट एकरी एक किट आणि सॉइल टॉप फसल किंग कंपनीचं एकरी 1 लिटर या दोघांचं ऍप्लिकेशन आपल्याला पहिल्या पाण्यासोबत आपल्याला करायचं आहे. पहिलं पाणी किती द्यायचंय? पूर्णपणे शेणखत ओलं होईल, साधारणतः 1.5, 2, 2.5 फूट खोल ओल जाईल इतकं पहिलं पाणी आपल्याला द्यायचं आहे. आणि त्यामध्ये SKB पीक आरोग्य किट एकरी एक किट आणि सॉइल टॉप एका एकरासाठी 1 लिटर, यामध्ये 2 किलो गुळ पण आपण टाकू शकतो. या पद्धतीने आपल्याला पहिल्या पाण्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे.